वडगाव प्रभाग ब गटात एकमत झाडूची चर्चा जोरात. आम आदमी पक्षाचे मयूर राईकवार केंद्रस्थानी. chandrapur महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत वडगाव प्रभागातील ब गटात अटीतटीची व चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. या गटातून आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष मयूर राईकवार प्रथमच निवडणूक रिंगणात उतरले असून मागील अनेक वर्षांपासून त्यांनी जिल्ह्यात नागरिकांच्या विविध प्रश्नांवर सातत्याने आणि ठाम भूमिका घेत काम केले आहे. प्रभागातील तसेच शहरातील अनेक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी केलेल्या संघर्षामुळे त्यांची ओळख संघर्षशील व जनहितासाठी लढणारा कार्यकर्ता अशी निर्माण झाली आहे. या प्रभागात आम आदमी पक्षाच्या उमेदवारासमोर भारतीय जनता पक्षाकडून राहुल पावडे यांचे स्वीय सहाय्यक सत्यम गणार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र सत्यम गणार यांना राजकीय तसेच सामाजिक कामाचा फारसा अनुभव नसल्याची चर्चा मतदारांमध्ये सुरू आहे. काँग्रेसतर्फे अजय बलकी निवडणूक लढवत असून ते व्यावसायिक असल्याने सामाजिक व जनआंदोलनातील त्यांचे योगदान मर्यादित असल्याचे मत काही नागरिक व्यक्त करत आहेत. दरम्यान भाजपाचे बंडखोर उमेदवार रवी जोगी यांनी स्वतंत्र उमेदवारी दाखल केली असून काँग्रेसच्या बंडखोर उमेदवार व माजी नगराध्यक्ष सुनीता लोढिया यांच्यासोबत हातमिळवणी करत त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला आहे. या राजकीय घडामोडींमुळे प्रभागातील काँग्रेसचे पारंपरिक वर्चस्व संपुष्टात आल्याची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. विशेष बाब म्हणजे या प्रभागात आम आदमी पक्षाकडून एकमेव उमेदवार देण्यात आल्याने मतविभाजन टळले आहे. त्यामुळे एक मत झाडूला ही संकल्पना नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर रुजताना दिसून येत आहे. इतर उमेदवार प्रत्येक घरातून चार मते मागत असताना मयूर राईकवार मात्र नागरिकांकडे फक्त एक मत प्रभागाच्या विकासासाठी मागत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. मयूर राईकवार यांनी याआधी स्थानिक आमदार किशोर जोरगेवार यांच्या दोस्ती की दीवार प्रकरणातील भूमिकेचा पर्दाफाश करत चांगलीच राजकीय खळबळ उडवली होती. तसेच महापौरांच्या कार्यकाळात झालेल्या एक कोटी रुपयांच्या निविदा घोटाळ्याचा खुलासा करून त्यांनी जनतेचे सुमारे पन्नास लाख रुपयांचे नुकसान टाळल्याचा दावा केला जात आहे. या कामगिरीमुळे प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांची विश्वासार्हता अधिक भक्कम झाल्याचे चित्र आहे. याशिवाय नागरिकांमध्ये अशीही चर्चा आहे की इतर पक्षाकडून प्रचारासाठी रोजंदारीवर महिला नेल्या जात आहेत, तर मयूर राईकवार यांच्या प्रचारात कुठल्याही प्रकारचे पेड कार्यकर्ते न दिसता सहकारी मित्रमंडळी व सामान्य नागरिक स्वयंस्फूर्तीने सहभागी होताना दिसत आहेत. त्यामुळे त्यांचा प्रचार हा खऱ्या अर्थाने जनतेचा प्रचार असल्याची भावना निर्माण झाली आहे. एकंदर पाहता वडगाव प्रभाग ब गटात सध्या आम आदमी पक्षाचे खाते उघडणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. येत्या पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार असून मतदारांचा कौल सोळा जानेवारी रोजी जाहीर होणाऱ्या निकालातून स्पष्ट होणार आहे.